नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण मी घालवलेली उन्हाळ्याची सुट्टी या विषयावर मराठी निबंध पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. एप्रिल महिना सुरू झाला आणि शाळेत परीक्षेच्या गडबडींचे वारे सुरू झाले. परीक्षा सुरू झाली. रोजचा वेगवेगळ्या विषयांचा अभ्यास आणि पेपर. शेवटी एकदाची परीक्षा संपली आणि मी आनंदाने उड्या मारू लागलो, कारण आम्हाला उन्हाळ्याची सुट्टी लागली होती. या सुट्टीमध्ये काय करावं याचे मी अनेक स्वप्न रंगवले होते. माझी उन्हाळी सुट्टी खूप मजेशीर आणि आनंददायी असावी अशी माझी अपेक्षा होती. सुट्टी एप्रिल महिन्याच्या 15 तारखेपासूनच सुरू झाली आणि ज्या गोष्टी घडल्या त्या अगदी स्वप्नात बघितल्यासारख्या होत्या. एप्रिलमध्येच आम्ही मामाच्या गावी गेलो. माझ्या मावशीची मुलंसुद्धा मामाकडे सुट्टीत आले होते. आम्हाला बघून आजी आजोबा, मामा मामी व मामाची मुलं खूप खुश झाले. तेथे मला मामाने पोहायला शिकवले. मी रोज 1 तास मनमुराद पोहायचो. पोहणे मला खूप आवडू लागले. तेथे रानात फिरणे, रानातील रानमेवा खाणे आणि रोज नवीन गोष्टी करणे असा आमचा रोजचा दिनक्रम होता. बाबा आमच्यासोबत नसल्याने आमच्यावर कोणतेही बंधन नव्हते. मामी आणि आजी आम्हाला रोज नवीन नवीन पदार्थ बनवून खाऊ घालायचे. घरात आमचा सर्व मुलांचा खूप गल्ला असायचा. आम्ही खूप दंगामस्ती करायचो, क्रिकेट खेळायचो. आजी आजोबा आम्हाला संध्याकाळी देवासमोर बसून शुभम करोती म्हणायला सांगायच्या. त्यानंतर एकत्र बसून आम्हाला छान छान गोष्टी सांगायच्या. शेजारच्या आजूबाजूचे नवीन मित्र मिळाले होते. मी माझ्या कुटुंबासोबत आणि मित्रांसोबत माझ्या वेळेचा आनंद घेतला. नवीन नवीन आजूबाजूची प्रेक्षणीय स्थळे पाहिली आणि सुंदर आठवणी तयार केल्या, ज्या मला आयुष्यभर लक्षात राहतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला पोहण्याची खूप भीती वाटायची आणि ती भीती दूर करून मामाने मला उत्तम पोहायला शिकवले. मामाच्या गावाला माझ्या सुट्टीचा एक महिना कसा निघून गेला ते आम्हाला कळलेच नाही आणि बाबा आम्हाला घ्यायला आले. शाळा सुरू होणार होती आणि त्यासाठी नवीन वह्या, पुस्तके, बॅग, कपडे व इतर शालेय उपयोगी वस्तू खरेदी करण्यासाठी शाळा सुरू होण्याच्या काही दिवस आधी घरी जाणे गरजेचे होते. आम्ही घरी आलो, पण या उन्हाळ्याच्या गमतीशीर गोष्टी मी कधीही विसरणार नाही आणि पुढच्या सुट्टीची नक्की वाट बघेन.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.